नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे उद्यापासून दुर्गोत्सवाचा होणार जल्लोष. दिग्रसच्या मूर्तिकारांनी बनविल्या अप्रतिम मूर्ती. उद्या गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर पासून दुर्गोत्सवाला सुरुवात होणार आहे. दुर्गादेवी स्थापनेची तयारी अंतिम टप्प्यात असून दिग्रस शहरासह ग्रामीण भागात उद्यापासून अंबेचा जागर सुरू होणार आहे. शरद सोनुने, किशोर जाधव, दुरक्कर बंधू, जाधव बंधू, आमटे, गरड इत्यादी मूर्तिकारांनी अप्रतिम दुर्गा मूर्ती बनवली आहे. दिग्रस शहरातील देवनगर येथील शरद सोनुने या युवा मूर्तिकारांनी एकापेक्षा एक मूर्ती तयार केली असून प्रथमच हैदराबाद येथे शरदची मूर्ती स्थापनेकरिता गेली आहे. तर किशोर जाधव या मूर्तिकाराने श्री दुर्गामाता मंडळ, दुर्गामाता चौक येथील अप्रतिम मूर्ती बनवली आहे. दिग्रसच्या मूर्तिकारांच्या कलेची किंमत बाहेर राज्यात सुद्धा होत असल्याने महाराष्ट्राबाहेर सुद्धा दिग्रसच्या मूर्ती जात आहेत. बघूया उद्या स्थापन होणाऱ्या दुर्गा मूर्ती.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.